नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. नराधम अक्षय शिंदेचा मुंब्रा बायपासवर एन्काउंटर झालाय. बदलापूरच्या घटनेमध्ये आतापर्यंत काय घडलं, चला तर आपण बघूया. 16 ऑगस्टला चिमुरडीवर अत्याचार प्रकरणी आरोपी अक्षय शिंदेवर गुन्हा दाखल. 17 ऑगस्टला बलात्कार प्रकरणी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली. 20 ऑगस्टला पालकांच्या शाळा बाहेर आंदोलन तसेच संतप्त बदलापूरकरांचा रेल रोको आंदोलन करण्यात आला. 23 सप्टेंबरला पोलिसावर गोळीबार केल्याने आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झालाय. एन्काउंटर अक्षय लैंगिक विकृत असल्याची तक्रार त्याच्या पत्नीने केली. अक्षय शिंदेला तळोजा जेलमधून याच प्रकरणी अटकेसाठी नेलं जात होतं. मुंब्रा बायपास येथे पोलिसांची बंदूक हिसकावून अक्षयने 3 गोळ्या झाडल्या. अक्षयच्या गोळीबारात पोलीस निरीक्षक निलेश मोरे पोलीस जखमी. पोलिसांनी स्वतःच्या रक्षणासाठी केलेल्या गोळीबारात नराधम अक्षय शिंदे ठार झालाय. नराधम अक्षय शिंदे कोण आहे? अक्षय मूळ गाव कर्नाटकातील गुलबर्गा, जन्म बदलापूरच्या खरवाई गावात झाला. अक्षय शिंदेचा वय 24, शिक्षण 10वीपर्यंत. अक्षय शिंदे बदलापूरच्या संबंधित शाळेचा शिपाई होता. याआधी इमारतीत सुरक्षा रक्षक म्हणून काम करायचा. त्यानंतर कंत्राटदार कंपनीमार्फत शाळेत शिपाई म्हणून नेमणूक झाली. अक्षयचं 3 लग्न झाले होते. त्या तिन्ही बायका सोडून गेल्या होत्या अशी माहिती मिळाली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे तसेच देवेंद्र फडणवीस यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
गुन्हेगाराला तपास कामी आणताना त्याने पोलिसांवर फायरिंग केली, पोलिसांची बंदूक खेचून त्यामध्ये API Nilesh More जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे. अन्य आणखी पोलीस देखील त्याच्यामध्ये जखमी आहेत अशी प्राथमिक माहिती आहे. आणि त्यामध्ये स्वसंरक्षणार्थ सेल्फ प्रोटेक्शनमध्ये यांनी पोलिसांनी बचावासाठी गोळीबार केला आणि त्याच्यामध्ये ही घटना घडलेली आहे अशी प्राथमिक माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे.
त्याच्या पूर्व पत्नीने एक तक्रार केली होती लैंगिक अत्याचाराची. त्या संदर्भात चौकशी करण्याकरता वॉरंट घेऊन चौकशी करता त्याला नेण्यात येत होतं. त्याने पहिल्यांदा पोलिसांची बंदूक हिसकावून फायर करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांवर फायर केलं, हवेत फायर केलं. त्यामुळे संरक्षणार्थ पोलिसांनी त्या ठिकाणी गोळी चालवलेली आहे. या संदर्भात त्याला दवाखान्यात नेण्यात आलं आणि डॉक्टरांनी जो अधिकृत घोषणा करायची आहे, पण जी काही माहिती आहे त्याप्रमाणे बहुधा मृत्यू झालेला.
चला तर आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.